सकाळी उठल्या उठल्या आळस येतो, काही करण्याची इच्छा होत नाही, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, SwasthaanandamMarathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांच्या मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. आज आपण इथे 5 सोपे व प्रभावी व्यायाम त्यासाठी पाहणार आहोत. तर हा फॉलो अलॉंग व्हिडिओ आहे, तर तुम्हीही सोबत सराव करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्यायाम प्रकार चांगल्या पद्धतीने समजेल आणि तुम्ही ते करू शकतात. तर सुरुवात करूयात. तुम्हाला आरामदायक असेल अशा आसनात बसून घ्या, पाठीचा कणा सरळ ठेवा. हे व्यायाम तुम्ही सकाळी उठल्या उठल्या बेडवर बसून देखील करू शकतात. तर सुरुवात करूयात. दोघी हातांना एकमेकांमध्ये इंटरलॉक करा, पाठीचा कणा सरळ. श्वास घेत दोन्ही हात वर, हाताचे पंजे आकाशाच्या दिशेने. श्वास घेत वर, श्वास सोडत हळूहळू पूर्ण पाठीला सैल सोडा आणि दोन्ही हात डोक्यावर ठेवा. श्वास घेत दोन्ही हात वर, श्वास सोडत खाली. डोक्यावर जास्त दाब देऊ नका, हलके हात ठेवा. साईडनेही एकदा पाहून घ्या. श्वास घेत दोन्ही हात वर, श्वास सोडत पूर्ण पाठीला रोल करा आणि हात हळूवार डोक्यावर ठेवा. जास्त दाब देऊ नका, नाहीतर मान दुखण्याची शक्यता आहे. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. अशाच पद्धतीने आपल्याला 10 वेळा कंटिन्यू करायचे आहे आणि श्वास शक्य होईल तितका पूर्ण श्वास घेण्याचा प्रयत्न करा. श्वास घ्या, हातांकडे पहा, श्वास सोडा, पाठीला रोल करा. 3 4 5 6 7 8 9 10. हळूवार हात खाली. श्वास आपण जितके चांगल्या पद्धतीने घेऊ तितकं ऑक्सिजनची पातळी आपल्या शरीरात वाढेल आणि आपल्याला लवकर फ्रेश वाटेल, ताजेतवाने वाटेल. पुढचा व्यायाम प्रकार करूयात. पुन्हा पाठीचा कणा सरळ, खांदे सैल सोडा. दोन्ही हात एकमेकांसमोर घ्या. श्वास घ्या. श्वास सोडत उजवा हात डाव्या मांडीवर, डावा हात मागच्या दिशेने आणि हलके आपल्या पाठीच्या कणाला ट्विस्ट करा. मागे बघा, साईडने एकदा दाखवते. श्वास घ्या. श्वास सोडत या पद्धतीने डावा हात उजव्या मांडीवर, उजवा हात मागे, मागे बघण्याचा प्रयत्न करा. खाली न बघता खांद्यावरून मागे पहा. श्वास घ्या. श्वास सोडत मागे. श्वास घ्या. श्वास सोडत मागे. कंटिन्यू करूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. खूप छान. पुढचा व्यायाम करणार आहोत मानेसाठी. श्वास घ्या. श्वास सोडत डावा कान डाव्या खांद्याजवळ नेण्याचा प्रयत्न करा आणि तिथेच थांबा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. श्वास घ्या. श्वास सोडत उजवा कान उजव्या खांद्याकडे नेण्याचा प्रयत्न करा. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. श्वास घ्या. श्वास सोडत रिलॅक्स. पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी दोन्ही पायाचे पंजे एकमेकांना जोडून घ्या. पाठीचा कणा सरळ, दोन्ही हात एकमेकांमध्ये इंटरलॉक करा आणि हळूहळू पायांना, गुडघ्यांना वर खाली करा. खूप छान. कंटिन्यू. यामुळे मांड्यांमधला जो अतिरिक्त ताण असतो तो निघून जातो.
आणि पायांमध्ये एक वेगळीच ऊर्जा संचारते. बेडवर बसल्या बसल्या तुम्ही हे व्यायाम करू शकतात. अतिशय सोपे पण तितकेच प्रभावी आहेत. यामुळे आपले शरीरात ऑक्सिजनची पातळी वाढते. दीर्घ श्वास घेतल्यामुळे प्रत्येक पेशीला चांगला ऑक्सिजन पुरवठा होतो आणि आपल्याला लगेच फ्रेश वाटते आणि पुढचे काम आपण छान पद्धतीने करू शकतो. खूप छान. अर्धा ते 1 मिनिट तुम्ही कंटिन्यू करा. 5, 4, 3, 2, 1. खूप छान. आता पायांना थोडे पुढे घ्या, दोन्ही गुडघ्यांना पकडा, श्वास घ्या, श्वास सोडत दोन्ही गुडघ्यांना खालच्या बाजूला प्रेस करा. अतिशय छान असा स्ट्रेच मिळतो बॉडीला. श्वास घ्या, श्वास सोडत दोन्ही पायांना खाली प्रेस करा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप छान. पुन्हा सुखासनात बसून घ्या. आता हे जे 5 व्यायाम प्रकार आपण पाहिलेत हे रोज सकाळी तुम्ही बेडवर बसून 7 दिवस करून बघा, तुम्हाला अतिशय फ्रेश वाटेल, एक नवीन ऊर्जा आपल्या आत संचारते. तर नक्की करून बघा. मला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. काही प्रश्न असतील तर तेही विचारा. कोणत्या नवीन विषयांवर तुम्हाला व्हिडिओ हवेत तेही तुम्ही कमेंट करा. आपण नक्की त्या विषयांवर देखील व्हिडिओ बनवू. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओच्या अपडेट कळतील. कोणता नवीन व्हिडिओ आला आहे हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि योग करा. हरिओम.